स्वच्छतेचे जनक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. संत गाडगेबाबा शिक्षण प्रसारक मंडळ संचालित साधना हायस्कूल देगलूर, ज्ञानप्रभा प्राथमिक साधना प्राथमिक शाळेच्या वतीने भव्य मिरवणूकसह संत गाडगेबाबा यांच्या विचार कार्याचा प्रसार करण्यात आला.
देगलूर तालुक्यातील विविध खेड्यापाड्यांसह शहरात राष्ट्रसंत गाडगेबाबा समाज विकास प्रतिष्ठान देगलूर तसेच maharashtra राज्य परीट धोबी समाज संघटनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही नियोजित भटगल्ली परिसरात स्मारकाच्या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी समाजाचे जिल्हाध्यक्ष दिगंबरराव तमलूरकर यांच्यासह पालिकेचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, शिवसेनेचे महेश पाटील, माजी नगरसेवक अनिल बोनलावार, मराठी पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष श्याम वद्देवार, भाजपाचे चिल्लरवार सर यांच्यासह अन्य सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी समाजाच्या वतीने साधना शाळेच्या विद्यार्थ्यांना फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शाळेचे मुख्याध्यापक यादव बुत्तुलवार यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातील मुख्य मार्गावरून संत गाडगेबाबा तैलचित्राचे मिरवणुकीचे आयोजन केले होते. यामध्ये शाळेचा लेझिम पथक आणि एक महामानवांचे वेशभूषा केलेला विद्यार्थी. शाळेच्या मिरवणुकीत संत गाडगेबाबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक, पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.